आज महाराष्ट्राचे नेते शरद पवार यांनी काहीही झालं तरीही भाजप बरोबर युती नको असं स्पष्ट केलं आहे. शरद पवार हे आधी शरद पवार होते, नंतरही शरद पवार आहेत. ते शरद दादा मात्र कधीच झाले नाही. पण भाजप बरोबर युती का नको याचा खुलासा ते करत नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती वसंतदादा असताना उपमुख्यमंत्री नाशिकराव तिरपुडे होते. साध्या स्वभावाचे वसंतदादा आणि तिखट स्वभावाचे तिरपुडे यांची युती फार काळ टिकली नाही. शरद पवार यांनी त्यावेळी पुलोदचा म्हणजेच पुरोगामी लोकशाही दल या नावाने प्रयोग केला आणि पुलोदचे नवीन सरकार आणले. तेव्हा शरद पवार स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मंत्रिमंडळात भारतीय जनता पक्षाचे हशू अडवाणी, महादेवराव शिवणकर सारखे मित्र होते. तसेच शेकापचे गणपतराव देशमुख हेही मंत्री होते. त्यावेळेच्या भाजपाच्या मंत्र्यांबरोबर शरद पवारांनी अत्यंत चांगल्या प्रकारे सरकार चालवल्याचे लोक सांगतायत. एकोणीसशे ऐंशी सालामध्ये इंदिरा गांधी पुन्हा सत्तेवरती आल्या आणि त्यांनी शरद पवार यांचे पुलोद सरकार बरखास्त केलं. तेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर युती करू नये असं शरद पवार यांचे त्यावेळेसचे मनोगत अजिबात नव्हतं. आजच्या घडीला जुन्या भारतीय जनता पक्ष उरलाच नाही. आता भाजपाचा विशाल वटवृक्ष झालेला दिसतोय. पवार साहेबांनी पंच्याहत्तर टक्के ज्यांना घडवलं ते आता भाजपाच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आता भारतीय जनता पक्षाला शरद पवार तर सोडाच, कुणाचीही गरज नाही. जेव्हा गरज होती तेव्हा शिवसेना फोडून सरकार बनवण्यात आलं. त्यानंतर अजितदादांना लक्ष करून लक्षभेद केला आणि शिवसेनेसोबत त्यांनाही बरोबर घेतलं. विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाला खरे तर दोघांचीही गरज पडली नाही. दहा पंधरा अपक्ष आमदारांना सोबत घेऊन किंवा सत्तेसोबत असलेल्या पक्षातील काही आमदारांना सोबत घेऊन सहजपणे सरकार चालवता येते, हे भारतीय जनता पक्षाला पुरते कळून चुकले आहे. त्यामुळे आता शिवसेना काय किंवा राष्ट्रवादी काय या दोघांनाही सरकारमध्ये राहण्यासाठी भारतीय जनता पक्ष म्हणेल त्याचप्रमाणे त्यांना वागावं लागेल, कारण त्यांना सत्तेत राहायचे आहे. शरद पवार साहेबांना गेल्या लोकसभेत मिळालेलं यश विधानसभेत टिकवून ठेवता आलं नाही. ही गोष्ट केवळ त्यांचीच नाही तर काँग्रेस पक्ष आणि उबाठा शिवसेनेची देखील विधानसभेत पार वाहात झाली आहे. साधा विरोधी पक्ष होण्यासाठी आवश्यक तेवढे आमदार देखील या पक्षाजवळ नाहीत. अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाबरोबर युती नको असं म्हणून शरद पवार साहेबांनी कितीही घोषणा केल्या तरी जेव्हा भारतीय जनता पक्षच तयार नाही तेव्हा त्यांच्याबरोबर युती कशी होणार? बदललेल्या राजकीय परिस्थितीत आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीत सध्या जे जे युतीमधील पक्ष आहेत त्यांना डावलून भारतीय जनता पक्ष स्वबळावरती महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करायच्या आहेत. सध्या भाजपाजवळ महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा प्रभावी कुशल संघटक नेता आहे. कोणत्या गोट्या कशा फिरवाव्यात यामध्ये एकेवेळी खुद्द शरद पवार पारंगत होते. आता ते काम करण्याची कुशलता देवेंद्र फडणवीस यांनी मिळवली आहे. अशा एकूण परिस्थितीत शरद पवार यांच्या भारतीय जनता पक्षाबरोबर युती न करण्याचा इरादा कितीही उच्च दर्जाचा असेल तरीही अशा प्रकारची युती होईल अशी साधी आशाही दिसून येत नाही.
मध्यंतरीच्या काळात दादा आणि त्यांचे काका यांच्यामधील मनोमिलन घडून आणण्याचा प्रयत्न काही लोकांनी सुरू केल्याचं ऐकवलं जात होतं. त्यातही फारसं कुणाला यश आलं नाही. आता सरकारमधील कोष्टक फारसे बदललेले असे वाटत नाही. त्यामुळेच पवार साहेबांना ही गुगली वाटत असेल तरीही याच गुगलीचा सिक्सर मारण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यासाठी सध्याचे सत्ताधीश समर्थ आहेत असंच आम्हाला वाटतं.